हॅलो.
हा नमस्कार, बोला.
हां, नमस्कार सर.
हा बोला बोला.
सर, आता सध्या राज्याची काय परिस्थिती राहणार आहे हवामान अंदाजासंदर्भात?
आता महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा पूर्णपणे उघडीप मिळालेली आहे.
हो.
बारा तारखेपासून ज्याची जी कंडिशन आहे ती खंडासारखी दिसते लक्षणं आणि याच्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन दहा पाच टक्के ठिकाणी पाऊस पडण्याचे चान्सेस देखील असतातच.
हां.
त्यामध्ये तो विषय गरमीचा राहिला आणि रान ओले असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी ती गरमी होणं, गरमीचे ढग बनणं, ढगांचे प्रकार देखील मोठे मोठे बनणं आणि ढगांची जी स्पीड आहे ती देखील कमी प्रमाणात चालते आणि टेम्परेचरच्या बाबतीत जर विचारायचं झालं ते बत्तीस ते तेहतीस वरतीही जाऊ शकतं.
हां. हां.
त्यामुळे संध्याकाळच्या पिरियडला काही ठिकाणी जसं की पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, इथे काही ठिकाणी काळ्याकुट्ट आभाळाच्या फळ्या दिवस दुपारनंतर किंवा दिवस मावळता निघून पावसाची शक्यता आहे, पण पहिल्यासारखा सर्वदूर तो पाऊस नाहीये. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या तेरा तारखेपासून चित्र हे पुन्हा उघडीचं आहे तेरा चौदाच्या कालावधीमध्ये, पण स्थानिक वातावरण तयार होऊन राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा पाच दहा पाच गावांना पाऊस पडू शकतो. ते काही मोठी सिस्टीम नाहीये. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये आणि पूर्व मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचे देखील प्रकार घडण्याची शक्यता दाट आहे, ती म्हणजे पंधरा आणि सोळा ऑगस्ट. तर तो भाग कोणता आहे ते देखील आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करूयात. त्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावतीचा विचार केला तर दक्षिणेकडील भाग त्यामध्ये येईल. यवतमाळमध्येही मोजक्या ठिकाणी, हिंगोली, वाशिममध्येही बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन मेघगर्जनेचे प्रकार देखील पाहायला मिळतील. काही एक, एक दोन एक दोन ठिकाणी तो पाऊस देखील पाहायला मिळेल.
हां.
ती तारीख आहे पंधरा आणि सोळा ऑगस्ट. त्यानंतर चित्र हे पुन्हा बदलणार आहे, ते म्हणजे एकोणीस आणि वीस ला संपूर्ण महाराष्ट्रापेक्षाही सर्वात लवकर एकोणीस वीसचा जो पाऊस आहे तो सांगली, सातारा, कोल्हापूर या परि-, परिसराकडे प्रस्थान करणार आहे.
हां.
कदाचित तो धाराशिवचा लोहारा खुर्द असेल, धाराशिवच्या काही भागामध्ये देखील प्रवेश करू शकतो. तो पाऊस जो आहे तो कर्नाटक मार्गे पंधरा सोळालाच आपलं सिस्टम तयार करतोय, त्यामुळे तो पाऊस पंधरा सोळाला कर्नाटक राज्याच्या बिजापूर, हुबळी या भागाकडनं येत महाराष्ट्राच्या या दक्षिण महाराष्ट्राच्या या जिल्ह्यांमध्ये, म्हणजे जसं की आता मी नाव घेतले सोलापूर, कोल्हापूर वगैरे भाग, यामध्ये त्याचा प्रवेश होतोय.
हां. हां.
आणि बावीस तेवीसच्या कालावधीमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र त्याचा प्रस्थान करतोय आणि पाऊस देखील पडतोय. पण व्याप्ती जी आहे म्हणजे गाव जे घेण्याचे प्रमाण आहे ते पंचेचाळीस ते पस्तीस टक्के एवढंच आहे.
हां.
त्यानंतर पंचवीस सव्वीसला सुद्धा गरमीची लेवल वाढू शकते, पण त्या पावसाची जी डिटेलिंग आहे ते आपण तुम्हाला उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये देऊया.
ठीक आहे, चालेल, ओके सर.